मोठी बातमी नवी मुंबईतून. नाराज भाजपचे कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झालेले आहेत. नरेश म्हस्केंच्या विरोधात मोठी नाराजी दिसून येते. पाचशेहून अधिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राजीनामे दिलेले आहेत. आता ते भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांची भेट घेऊन आपले राजीनामे सुपूर्द करणार आहेत. संजीव नाईकांना उमेदवारी का दिली नाही असा सवाल करत नरेश म्हस्केंच्या उमेदवारीला स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि त्याच्या विरोधात त्यांनी राजीनामा देखील सुपूर्द केलेले आहेत. संजीव नाईक जे गणेश नाईकांचे पुत्र आहेत आणि माजी खासदार आहेत, त्यांचे समर्थकांनी ही नाराजी व्यक्त केलेली आहे. माजी मंत्री आणि भाजपचे नेते गणेश नाईक यांच्या कार्यालयात बैठक सुरू असताना या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिले आणि या बैठकीतून नरेश म्हस्केंना निघून जाण्याची वेळ आली आणि आता हे नाराज भाजपचे पदाधिकारी हे प्रदेशाध्यक्षांची भेट घेऊन आपले राजीनामे सुपूर्द करणार आहेत. आपण दृश्य बघतोय Saam टीव्हीवर आताची सर्वात मोठी बातमी आहे. Navi Mumbai चे नाराज भाजपचे पदाधिकारी आता मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. प्रदेशाध्यक्षांकडे आपल्या पदाचे ते राजीनामे सुपूर्द करणार आहेत. ठाण्यातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्केंच्या उमेदवारीला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केलाय.
गणेश नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजीव नाईक जैसा हो, संजीव नाईक.
आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे आपल्यासोबत. सिद्धेश, काय ही नाराजी कमाल कमालीची वाढलेली आहे आणि सगळे संजीव नाईकांचे समर्थक आहेत, नाईकांना का उमेदवारी दिली नाही हाच त्यांचा सवाल आहे.
नक्कीच आपण पाहतोय की मागच्या दीड ते दोन महिन्यांपासून संजीव नाईक हे छुप्या पद्धतीने का होईना मोठ्या प्रमाणावरती प्रचार जो आहे तो करत होते.
हम्म
उमेदवारी निश्चित मानली जात होती. असं असताना देखील उमेदवारी अचानक शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांना दिल्याने मोठ्या प्रमाणावरती नाराजी आहे ती भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे. सक्षम उमेदवार असताना भाजपकडे असं असताना नवख्या उमेदवाराला का संधी दिली अशा प्रकारची विचारणा जी आहे ती पदाधिकाऱ्यांकडून होते आणि त्याचमुळे तब्बल पाचशे एकोणचाळीस भाजपचे Navi Mumbai तील पदाधिकारी यांनी आपला राजीनामा जो आहे तो तयार केला आहे आणि तो घेऊनच आता सर्व जे भाजपचे पदाधिकारी आहेत ते मुख्य कार्यालय जे आहे भाजपचं नवी मुंबई पॉईंट येथील या कार्यालयात ते प्रदेशाध्यक्षांची भेट घेऊन त्यांना सुपूर्द करणार आहेत आणि जाब विचार विचारणार आहेत की आमचा आमच्या आमच्या उमेदवाराला का उमेदवारी दिली नाही याचा जाब विचारणार आहेत आणि जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही राजीनामे मागे घेणार नाहीत अशा प्रकारचे देखील भाष्य जे आहेत ते पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे.
निश्चित सिद्धेश, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.